शेठ खूप बघितल्यात मी आयुष्यामध्ये. दानतवाले कमी असतात, दानतवाली माणसं पाहिजे. खिशामध्ये काय आहे ना ह्याच्यापेक्षा इकडे काय आहे, लक्षात आलं का? हे महत्वाचं आहे. जिगरबाज माणूस पाहिजे आणि ते तुम्ही जिगरबाज आहेत.
वैतरणा परिसरातील सामाजिक कार्यात कार्यरत असलेले सरस्वती विद्यालयासाठी योगदान देणारे समाजसेवक व शिक्षणप्रेमी दामा पाटील यांच्या अमृतमहोत्सवी वाढदिवसानिमित्ताने अभिष्ट चिंतन सोहळा तलावपाडा येथे त्यांच्या निवासस्थानी आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष आमदार हितेंद्र ठाकूर यांनी दामा पाटील यांच्या दानशूरपणाचा गौरव केला. आपल्या कुटुंबाला योग्य शिक्षण व संस्कार देऊन समाजसेवेचा वारसा जपणारे दामा पाटील यांचे कार्य मोठे आहे असे सांगून वैतरणा येथील सरस्वती विद्यालयाच्या पुढील प्रगतीसाठी आपण सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याचे सांगितले. यावेळी त्यांच्या हस्ते दामा पाटील यांचा सपत्नीक अमृत महोत्सवी अभिष्ट चिंतन सत्कार करण्यात आला. यावेळी दामा पाटील यांनी आपल्या वाढदिवसानिमित्ताने पंच्याहत्तर हजाराचा धनादेश सरस्वती विद्यालयासाठी दिला. या प्रसंगी कार्यक्रमात आमदार राजेश पाटील, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष प्रभाकर वर्तक, समाजसेवक दामोदर पाटील, परिसरातील शिक्षण संस्थेचे पदाधिकारी, माजी नगरसेवक आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सरस्वती विद्यालयाचे अध्यक्ष डी के पाटील यांनी केले. यावेळी त्यांनी विद्यालयाच्या प्रगतीचा आढावा घेतला. या प्रसंगी शैक्षणिक, सामाजिक व आध्यात्मिक क्षेत्रातील व्यक्ती व ग्रामस्थ यांची दामा पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी होती.
दामा पाटलांच्याबद्दल इकडे सगळ्यांनी उल्लेख केला का दुकानापासून ताडी विक्री, दुधाचा व्यवसाय, पुढे रेतीचा व्यवसाय आणि त्याच्या बाबतीमध्ये जसजसं चढत गेले, उत्कर्ष होत गेला, तस तसा आपली कर्तव्य जास्त प्रमाणात पार पडायला लागली. इंजिनिअरिंग केलं, कोणी सिव्हिल केलं, मेडिकल केलं. नावाची फार मोठी गोष्ट आहे ही का स्वतःच्या नातवंडांना शिकवणं वगैरे, पण त्याचबरोबर तुम्ही जे आपल्या परिसरातल्या विद्यार्थ्यांना दानत लागतं. शेठ खूप बघितल्यात मी आयुष्यामध्ये, दानतवाले कमी असतात, दानतवाली माणसं पाहिजे. खिशामध्ये काय आहे ना ह्याच्यापेक्षा इकडे काय आहे, लक्षात आलं का? हे महत्वाचं आहे. जिगरबाज माणूस पाहिजे आणि ते तुम्ही जिगरबाज आहेत. तुम्ही ज्या ठिकाणी ज्या व्यवसायात जातील तुमची पुण्य. इकडे उल्लेख केला का आध्यात्मिक विठ्ठल रखुमाई मंदिर, त्याचे हे आध्यात्मिक समाजकरण आणि राजकारणात पण होते तुम्ही. सगळ्यात महत्वाचा आध्यात्मिक माणूस असेल तर तो समाजकारण आणि राजकारणामध्ये पण काम करताना कुठेतरी देवाला घाबरून काम करतो. इकडे दामाचे तुम्हाला साथ देणारा यशोदाताई. खरं म्हणजे आपण ज्यावेळी बाहेर पडतो ना त्यावेळी कधी येणार, किती वाजता येणार, काय नाही, म्हणजे तुमचा सत्कार चालू असताना त्यांचा उल्लेख खास करून केला पाहिजे. त्यांची साथ मोलाची असते. इकडे उल्लेख डी के पाटलांनी बरोबर केला का लागले पैसे का करा पण लागले पैसे का फरण करा, म्हणजे यांची झोळी पसरलेली. आम्ही दामा पाटलांचा हात असाच, दामा पाटील आयुष्यभर तुमचा हात असाच राहू द्या, म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत असाच तुम्ही हात ठेवा, देव तुमच्याकरता सगळं पुरं करेल. म्हणजे या ह्याच्यामध्ये आपण देवाला मानतो सगळे. मी फार देवभक्ती करत नाही पण मानत नाही याच्यातला पण भाग आहे. तुमच्या या दानतीला भरभरून दे, शेवटी देणारा तो आहे. आपण इकडून फक्त पोस्टमनचं काम करतो, त्याच्याकडून घ्यायचं आणि तिकडे डिलिव्हरी करायची. ती डिलिव्हरी आज पण तुम्ही पंच्याहत्तर हजारात ही माझी घरची संस्था आहे. आणि निवडा, चंदनसार आणि vaitarna या तिन्ही माझ्या घरच्या संस्था आहेत. म्हणजे जे विवाला मी मान देतो तेवढाच या तिन्ही शाळांना मान देतो. आणि इकडे जी शाळा आहे याचं विवा कॉलेज सारखं मोठं संस्थान तयार होईल अशी मी शुभेच्छा व्यक्त करतो.